हेडफोन्सचा ॲक्च्युली आपल्या कानाच्या आणि हिअरिंगशी तसा काही दुष्परिणाम नसतो. खूप लोकांना हे वाटतं. त्यामुळे आतला जो कान आहे तो डॅमेज होत नाही हेडफोन्स वापरून. आपण मोठे मोठे डीजे बघतो, ते पूर्ण त्यांचं आयुष्य ऑक्युपेशन डीजेमध्ये करतात. सो हेडफोनला असं घाबरायची गरज नाही. हेडफोनला जेव्हा व्यक्ती ऐकतो तो जास्त डेसिबलला ऐकत नाही, तो टॉलरेबल ह्यालाच ऐकतो. तर हेडफोनचा कानावर परिणाम होत नाही, पण एक सोशल आयसोलेशन होतं. त्याचा सायकोलॉजिकल आणि सोशल इम्पॅक्ट जास्त आहे आणि कानावरती त्याचा टेक्निकली दुष्परिणाम नाही आहे. त्यामुळे कोण जास्त 3 तास, 4 तास, 6 तास हेडफोन वापरत असेल तर त्याच्यात नुकसान काहीच नाही, कानाला नुकसान काहीच नाही. हा एक विशिष्ट प्रकारचा एक मायक्रोशिया असा शब्द वापरतात. काय बऱ्याच लहान मुलांना जन्मताच कान नसतोच, म्हणजे कानाची बाहेरची पाळी नसते, ऐकण्याचं मेकॅनिझम त्यांचं इनकम्प्लिटली फॉर्म झालेलं असतं. त्या लोकांच्यासाठी जे उपचार होतात मायक्रोशियाचे, त्याला मायक्रोशिया अट्रिझिया, म्हणजे बाहेरचा कान पण बनवायचा आणि आतमध्ये ऐकवण्याच्यासाठी पण चेन, साखळी, कॅनाल बनवायचा. ह्याचा हा स्पेशल जागतिक दिवस आहे. तर जन्मापासून मुलांना कान नसतो, तर त्यांचा छोटासा त्यांच्याच बरगडीतनं एक छोटासा पार्ट काढला जातो आणि त्याचा बाहेरचा कान पण बनवला जातो आणि ऐकवण्याचं मेकॅनिझम पण त्याच वेळी करता येतं. तर 9 नोव्हेंबर हा जागतिक मायक्रोशिया डे आहे आणि बऱ्याच लोकांना माहिती नसतं की याचा उपचार करून एक नॉर्मल कान मिळू शकतो. तर हे मुलं ना केस मोठे वाढवून कान नुसतं लपवतात, सोशली ते ऑकवर्ड राहतात. तसं राहायची गरज नाही. हल्ली एकदम एका ऑपरेशनमध्ये अख्खाच्या अख्खा कान बनतो. हा मेसेज आपल्याला I think लोकांपर्यंत पोचवायला पाहिजे. आपण नैसर्गिकपणे जो त्यांचा सगळं सेन्सेशनचा कान बनवतो. असंच काही जणांना ॲक्सिडेंट, मोटरसायकल ॲक्सिडेंट हे खूप आहेत हल्ली. त्या ॲक्सिडेंटमध्ये कान कापला जातो, त्यांचा पण आपण जो कापलेला पार्ट आहे तो सगळा नवीन बनवू शकतो. ऑफकोर्स उद्याचा दिवस जो आहे हा मायक्रोशिया, जे जन्मताच ज्यांना मुलांना कान नसतो त्यांच्यासाठी स्पेशल हा दिवस आहे जगभरात आहे. त्यासाठी आम्ही आता ह्या आठवडाभरात ऑलरेडी 4-5 ते ऑपरेशन केले, काही इम्प्लांट्स असतात ते केले. आता उद्या पण आम्ही करणार आहे एक स्पेशल ऑपरेशन एका 11 वर्षाच्या मुलीचं, 8 वर्षाच्या मुलीचं, जिला जन्मापासून एक कान नाहीये, दुसरा कान तिचा नॉ ना. आपण जो बाहेरचा कान आणि आतला ऐकवण्याचा कान हे जे एकत्र करतो, हे आपण एकमेव सध्या हॉस्पिटल किंवा सेंटर आहे की ज्याच्यात या दोन्ही गोष्टी एकत्र एकच डॉक्टर करतो. जगामध्ये पण असे 4-5च ठिकाणी आहेत, पण जिथे तो एक कान बनवणारा वेगळा असतो आणि तो ENT वेगळा असतो. आपण त्याचं स्पेशल ट्रेनिंग घेऊन ह्या दोन्ही गोष्टी एकत्र करतो, कारण बाहेर नुसता दिसणारा कान बनवून काय फायदा नाही, त्या कानाने ऐकायला सुद्धा यायला पाहिजे. तर प्रत्येक पालकांनी तो विचार करायला पाहिजे की कोणत्या डॉक्टरकडे जाऊन मला बाळाला माझ्या ऐकायलाही सुधरेल आणि बाहेरचा कानही होईल.
त्याचं आपलं वैशिष्ट्य आहे. असतात त्यांना तर हल्ली स्ट्रेट फॉरवर्ड कॉक्लिअर इम्प्लांट वयाच्या 1 किंवा 2 वर्षापर्यंत आपण लावतो आणि ते एकदम नॉर्मल ऐकायला येतात. पण त्यांचा बाहेरचा कान नॉर्मल असतो, फक्त त्यांना मुकबधीरपणा असतो कारण त्यांना ऐकायला येत नाही. पण हा जो आपण विषय घेतला आहे की त्यांना जन्मापासूनच, तर काय होतं, आपण आई बाळ, आई वडील, अख्खी फॅमिली 9 महिने प्रेग्नन्सीमध्ये खूप एक्सायटेड असतात आपल्या बाळाला बघायला. तर असा विचार करायचा की जन्मताच जर का बाळाला एखादा कान नसेल किंवा डिफॉर्मिटी असेल तर किती मोठा त्या आईवर आणि वडिलांवरती त्याचा सायकोलॉजिकल इम्पॅक्ट, म्हणजे आयुष्याचा सर्वात आनंदाचा क्षण एकदम क्रॅश होतो जर का तुम्ही बघितलं की तुमच्या बाळाला कानच नाहीये किंवा वाकडा तिकडा कान आहे. तर त्या आईला आणि त्यांच्या वडिलांना किती वेदना होत असतील, इमोशनली किती गिल्टी वाटत असेल, आईला कसं वाटत असेल की मी काहीतरी चुकीचं केलं का, आपल्या देशामध्ये ग्रहणामध्ये गेली म्हणून काहीतरी डिफॉर्मिटी झाली, असे बरेच गैरसमज आहेत. तर त्याचा कशाशी याच्याशी संबंध नाही. पण ह्या मुलांना एवढंच मला पालकांना सांगायचं आहे की योग्य वेळेला त्यांना उपचार करून एकदम नॉर्मल दिसणारा कान, नॉर्मल ऐकणारा कान आपण करू शकतो. त्यामुळे योग्य डॉक्टरकडे योग्य वेळेला, ते लगेच नाही होत, काही वर्ष थांबायला लागतं त्याच्यासाठी, पण ऐकवण्याची टेस्ट मात्र त्यांची लवकरात लवकर करायला. आपण दुबईमध्ये खूप केलेत, पण कझाकस्तानमध्ये जवळजवळ 100-150च्या वर आपण हे कझाकस्तानमध्ये काही कारणामुळे ना ह्याचं इन्सिडन्स खूप जास्त आहे ह्या डिफॉर्मिटीचं. बऱ्याच मुलांना त्यांच्याकडे जवळजवळ 2-2.5 हजार रुपये हजार माणसं अजून वेटिंग लिस्टवरती आहेत. रशियामध्ये पण खूप आहे आणि कझाकस्तानमध्ये एकही सर्जन नाही आहे जे हे काम करतो. तर एक त्याच्यातली आई होती जिच्या मुलीला दोन्ही कान नव्हते, तर तिने धडपड करून आपल्याला शोधून काढलं आणि तिथे आपण त्यांच्या कझाकस्तानच्या गव्हर्नमेंटच्या थ्रू आपण ह्याचा तिथे खूप जाऊन ऑपरेशन्स केले.
Thane Uncut साठी ब्युरो रिपोर्ट.